हो नमस्कार. तर मला पाटील कुठे घेऊन चाललेत बघा की, कुठं चालला
घातला तो शर्ट पाटलाने, दुसरा काय शर्टच नाही.
घालला हो. अहो दोन तीन कलरचे एकदाच घेतल्यावर, एकच कलरचे दोन तीन शर्ट घेतल्यावर कसं व्हायचं मग? बरं कुठे जायचं आपल्याला सांगा ना, सांगा.
फ्रेश झालोय आता मस्तपैकी.
झोपायचं म्हणायचं नाही, सांगा.
आता टेरिसवर जाऊन फिरायचंय, जॉगिंग करायचं आम्हाला, ते पण टेरिसवर. लय लांब चालणं, लय लांब चालणं होत नाही त्यांना.
काय नाही बघा, मी चहा आ लय छान आहे. तर मी आता आवरून मस्त चहा वगैरे करत होते, तर म्हणले चल तुला फिरायला नेतो म्हणून आवरलं मी सगळं, पण सांगत नाहीत कुठं जायचं.
तिला पाणीपुरी खायची बघ लग्नाला गेल्यावर.
शी, गाणं. तर काही नाही, गावात थोडंसं काम आहे म्हणून चाललोय, पण सांगत नाहीत कुठं जायचंय ते. जायचंय तर खरं. ठीक आहे म्हटलं, चहा गेला या सगळ्यांना, सगळ्यांनी. परत म्हणते असं कसं कालचा खरट चहा पाजला. अहो खरंच नव्हता खरट, त्यांनी लय गोंधळ केला खरट खरट म्हणून. थोडीशी चिमटभर मीठ टाकलं होतं, ते पण स्वातीताई जरा लय येड्यागत करत होती म्हणून तिला थोडंसं टाकून दिलं. मस्त असं चहा उकळतोय छानपैकी. तर या सर्वजण चहा घ्यायला. तर काही नाही, चहा घेतो आता मस्तपैकी आणि येतो गावात चक्कर मारून. चहा घ्या, चहा घ्या, नंतर मोबाईल बघा. पटकन चहा घ्यायचा.
पाणी दे ना, पाणी.
प्यायचंय वे, प्यायचंय पाणी प्यायचंय.
नुसतं चहा देत आहे पण तर पाणी देत नाहीत. म्हणजे काय,
कुठं असतं का गरम गरम चहा पिऊन ते तुम्हाला नाही हो, ते फक्त मैत्रिणीला असतं.
मीठ बीट नाही ना टाकलं?
ते पण मज्जा म्हणून, असं थोडीच आहे. जरा केली थोडीशी गंमत तिची काल. जरा पाणी घ्या, चहा घ्या.
चला चारच आणलं लग्नाला.
इथली बाजारपेठ बघा, हा सर्वात जास्त चालणारी दूध डेअरी शंभो महादेव डेअरी. पाटील गेले दही आणलं डेअरीला कलेक्शन मध्ये आलं. तर स्वयंपाक करायचा आहे, पण काय करायचं आहे, आत्या गेल्यात भजनाला, पोरं गेल्यात स्वातीताईंकडं, पाटील गेल्यात बाहेर. आता काय स्वयंपाक करू तेच डोकं चालेना. आत्या जेवून येतात का काय काय माहिती, तिथं कार्यक्रम असतो. आणि पोरांना तर स्वातीताईंनीच बोलवले जेवायला. मग आता काय करावं, मग मग म्हटलं विचार केला पाटलांना येऊन द्यावं, पाटील आल्यानंतर मग बघावं काय करायचं स्वयंपाक ते. आता सध्या तर काय टी व्ही पण बघू वाटा, पोरं नाही येत, घर शांत शांत आहे. आत्या पण बाहेर गेल्यात, पाटील पण बाहेरच आहेत. तर काही नाही, मग चाललंय निवांत असं.
बाहेर जाते घरात येते, बाहेर जाते घरात येते. काय करावं, डोकं चालेल ना. आता उद्या पाडवा, पाडव्यासाठी मगाशी गावात गेलो तेव्हा आणलं घाटी, हार वगैरे सगळं आणून ठेवलंय. सकाळ लवकरचा मुहूर्त आहे आणि ते करून एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला. तर तुम्हाला कळलंच उद्या व्हिडिओ आल्यावर की कुठं जायचं आहे, काय कार्यक्रम आहे वगैरे असं कळत. तर व्हिडिओ कसे वाटतात सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि सपोर्ट आहे अजून असाच सपोर्ट ठेवा. नवीन कोण असेल तर त्यांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर माझ्या. व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात सांगा जरा.